नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna तालुक्यातील थार गाव मागील 2 महिन्यांपासून अंधारात आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी येथील नागरिकांचे वीज कनेक्शन तोडल्याने या गावातील नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. वसुलीच्या नावाखाली ऐन सणासुदीच्या काळात महावितरणकडून थार गावातील लाईन कट करण्यात आली आहे. त्यामुळे मागील 2 महिन्यांपासून येथील ग्रामस्थ अंधारात आहेत. याचा मोठा फटका शालेय विद्यार्थ्यांना बसत असून त्यांना रात्री अभ्यास करता येत नाही, तर गावातील गिरण्या बंद असल्याने दळण्याची समस्या देखील भगिनींना निर्माण झाली आहे. त्यामुळे महावितरणने तात्काळ वीज जोडणी करून द्यावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होतीये. या गावची पाहणी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. त्यांनी तातडीने जिल्हाधिकारी आणि अधीक्षक अभियंता यांच्याशी बातचीत केली आहे. तात्काळ वीज सुरू करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी उज्ज्वलाबाई गाडेकर, सुशीलाबाई कानुले, सत्यभामा जाधव, नंदा गाडेकर, अरुणाबाई खरात, पूजा लहाने आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
कलेक्टर साहेबांना आमची अशी मागणी आहे की आमच्याकडे लक्ष करावा, आमच्याकडे दुर्लक्ष करू नये. आमच्या गावात फार अडचणी आहे गवताच्या याच्या. आम्हाला इच्छुक आट्याची रात्रीला भेटली असताना तर आम्हाला लाईटच नाही, आम्हाला दिसतच नाही. आम्ही म्हातारे माणसं आहे, स्वयंपाक करून मुलांना जगवायचं कसं, घालायचं कसं? आम्ही इथे आमच्या घरातलं कत्तही अंधार आहे. आम्हाला लाईट पाहिजे, म्हणजे आम्हाला ही आवश्यकता लाईटीची आहे. आमची लाईट का बंद केली झाली? 2 ते 2.5 महिने झाले आम्ही अंधारातच आहे. आम्हाला लाईटीची जरूरतच आहे. आम्हाला लाईट लवकरात लवकर पाठवा.
काय नाव आहे आई?
आपलं नाव सुशीलाबाई माणिकराव कानुले.
हा मावशी, काय प्रॉब्लेम आहे तुमच्या गावात?
आमच्या गावामध्ये लाईट नाही, 1.5 महिना होऊन गेला लाईट नाही. अंधारात इचू काट्याचं आम्हाला भेवाट राहिले, सापण घरात निघू राहिले आणि लाईटीला पाणी भेटार नाही, प्यायला नळ बंद आहे, चक्क्या बंद आहे, दळणाची अडचण आली, मोबाईलची चार्जिंगची अडचण आली, सगळ्या काही आम्हाला सुविधा पाहिजे.
किती दिवसापासून होतं असं?
ये 2 महिने झाले आता, 2 महिन्यापासून लगे आम्ही मेणबत्त्या जळूजळू परेशान आहे. मेणबत्त्या काही दिवा करतो.
लाईट का कट केली मावशी?
लाईट आता पहिल्यापासून आम्हाला काही मीटर नव्हती, आता आम्ही पहिल्यापासून आकड्यावरच होतो, पण आता.
2 महिने झाले तशी आमच्या गावाला लाईट नाही आहे आणि मला दिवसा म्हणजे कॉलेजला जावं लागतं आणि 4 ते 5 माझा क्लास राहतो आणि मग दिवसा मला त्यासाठी अभ्यासाला टाईम भेटत नाही आणि रात्री अभ्यास करावं तर मग आमच्या गावाला रात्रीच्या लाईट नाही असते राहत.
तर आमची एवढीच मागणी आहे की आमच्या गावाला लवकरात लवकर लाईट यावी. त्यामुळे माझंच नाही तर आमच्या गावच्या सर्व मुलांचा म्हणजे अभ्यास थांबलेला आहे, नुकसान होत आहे. आणि पुन्हा ते ते आणि आम्हाला अनेक खूप प्रॉब्लेम्स बघावे लागत आहे, जसं की रात्रीच्या अंधारात स्वयंपाकाला दिसत नाही आमच्या घरातल्या आईला यांना, आणि रात्री पुन्हा अडचणीचं सुद्धा भेव असतं, कारण की आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू असल्याने गावचडात सापाचे वगैरे हे भीती असते. त्यामुळे लवकरात लवकर लाईट आली पाहिजे ना आमच्या गावाला, आमची हीच मागणी आहे. माझं नाव मनोहर गायकवाड.
थार गाव अंधारात आहे, इथले MSCB वाल्यांनी लाईट कट केलेली आहे. तुम्ही पाहणी केली, काय आढळून आलाय, काय इशारा असेल?
या आपल्या जालन्याच्या काही हाकीच्या अंतरावर जालना तालुक्यामध्ये जालना 101 विधानसभामध्ये हे थार गाव, थार धाडी गाव हे जॉईन ग्रामपंचायत आहे आणि ह्या गावामध्ये 2 महिन्यापासून हे लोक अंधारात आहे. तुम्ही आता लहान लहान लेकराच्या सुद्धा व्यथा जाणून घेतलेल्या आहे, माता बहिणीच्या सुद्धा व्यथा या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे. खूप गंभीर विषय आहे हो की एक शहराच्या जवळचं गाव आणि चांगला विकासाचा चेहरा असा म्हणणारं गाव आहे, हे जवळचं गाव असल्या कारणाने या गावामध्ये 2 महिन्यापासून या लोकांना लाईट नाही, यांच्या लेकराचे अभ्यास रुकलेले आहे, सणासुदी तोंडावर आलेली आहे, उद्या दसरा आहे, आता यांचा दसरा बी अंधारात होतो काय असा लोकांना प्रश्न पडलेला आहे. त्यांना संध्याकाळी दिवसभर आता असा पाऊस चालू आहे, पावसानं धुवाधार का असा पावसामुळे असल्या कारणाने शासन एकीकडून लोकांना मदत करतं म्हणतंय आणि एका बाजूनं अधिकारी शासनातले काही अधिकारी असा नालायकपणा या ठिकाणावर करतात. बाजूच्या गावामध्ये लाईट आहे, शेतातली लाईट आहे आणि गाव ठाण्यातली 2 महिन्यापासून लाईट नाही. ह्या घटनेचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो, कारण की जो कोणता अभियंता आहे, जो कोणी वायरमन आहे इथला, ज्यांना हे इथला कट पॉईंट इथला कट केलेला आहे आणि त्या गावाला लाईट नाही, याचा आम्ही निषेध करतो. आता त्याला आम्ही तुमच्या माध्यमातून इशारा देतो, त्या गावाच्या वतीने असा इशारा देतो. आम्ही त्याला आता प्रश्न विचारायला जाणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही आता या ठिकाणी खरोखर या लोकांची भावना जाणून घ्या. आम्हाला 2-3 दिवसापासून इथल्या माता बहिणी फोन करत होत्या, आम्हाला वाटलं बाबा कोणीतरी करेल, इथं स्थानिकचे कोणी लोक करतात, स्थानिकचे जे प्रतिनिधी आहे हे सुद्धा डोळे बंद करून बसलेले आहे, यांचं फक्त शहरावर ध्यान आहे. महानगरपालिका आली त्यांचं तेवढ्या जागांमध्ये कुरघोडी चालू आहे. माझी तसाच करतो आणि आजी तसाच करतो. आमचं या ठिकाणावर आम्ही लोक या लोकांच्या वतीने आम्ही या ठिकाणाच्या अभियंताला आम्ही इशारा देतो की वंचितच्या स्टाईलमध्ये आम्ही त्याला प्रश्न विचारणार आहे. आज कायदा सुविधा जर बिघडायची नसेल तर त्या अभियंत्याने तात्कालीन ही लाईट चालू करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही वंचित बहुजन आघाडी स्टाईलमध्ये त्याला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू आणि त्या अधिकाऱ्याला जॉब विचारू. आता जॉब कसा विचारणार आहे, त्यामुळे गुन्हा दाखल होईल का ते होईल का, आम्ही तशा गोष्टीला घाबरत नाही, कारण आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणार आहे. आम्ही आता या ठिकाणी इथून आता तातडीने या लोकांची व्यथा जाणून घेऊन आता वंचित बहुजन आघाडीची सगळी टीम, आमचे तालुका अध्यक्ष आलेले आहे, शेख लालाभाई, अंकुश गाडेकर आहे, संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. आम्ही सगळेजण आता लेटर पॅडवर एक तक्रार लिहिणार आहे आणि ते त्या अभियंत्याला देणार आहे. तिथं अनुचित प्रकार जर घडला त्याची संपूर्ण जिम्मेदारी शासनावर राहील. कलेक्टर मॅडमला सुद्धा मी आता कॉल करणार आहे, त्यांना सुद्धा या गावाची यथा सांगणार आहे. ताबडतोब त्यांनी लाईट या गावाला 2 दिवसात द्यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तिथं आंदोलन करणार आहे.
जालना तालुक्यातील वाघरुळ जहांगीर येथे आमदार अर्जुन खोतकर यांनी अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेती पिकांची पाहणी केली आहे. परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. जालना जिल्ह्यातील वाघरुळ जहांगीर परिसरात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः या भागातील भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतमाल पूर्णपणे पाण्यात वाहून गेलाय. या नुकसानीची पाहणी करण्याकरिता आमदार अर्जुन खोतकर थेट शेतात उतरले होते. शेतकरी बांधवांशी संवाद साधत त्यांनी त्यांच्या समस्यांची सविस्तर माहिती घेतली आहे. पाहणी दरम्यान आमदार खोतकर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून शासनाकडे अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर, जिल्हा प्रमुख AJ Borade, तालुका प्रमुख भगवान अंभोरे, स्थानिक जनप्रतिनिधी, शिवसेना युवासेना पदाधिकारी तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोल. वाघरळ हा परिसर टमाट्यासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि मी आज प्रत्यक्ष टमाट्याच्या शेतामध्ये या ठिकाणी हजर आहे. आपण बघताय की टमाट्याच्या या शेतामध्ये पाणी, सर्व चाऱ्यामध्ये पाणी वाहतंय. आता ही जी फळधारणा झालेली आहे टमाट्याची, हे पाणी असंच जर राहिलं तर जे काही टमाटे ज्याला लागले तर ऑटोमॅटिक गळ तिची होईल आणि शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेला घास ज्याला म्हणता येईल तो घास या ठिकाणी निघून जाईल. त्यामुळं वाघरळ या परिसरामध्ये टमाट्याचं प्रचंड नुकसान या ठिकाणी जाणवतं, दिसतं. त्या संदर्भाने मी त्वरित पंचनामे करायला सूचना करीन.
जालना शहरातील सकलेचा नगर येथील सत्यनारायण दायमा यांचे घर फोडून 9 लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही चोरी झाल्याचं निदर्शनास आलंय. जालना शहरातील सत्यनारायण दायमा हे सकलेचा नगरमध्ये वास्तव्यास आहे. त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती आजारी असल्याने ते रुग्णालयात थांबले होते. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी त्यांचे घर फोडून 3.5 लाख रुपये रोख आणि सोने चांदीचे दागिने असा तब्बल 9 लाखांचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणात त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहे.
नाव सांगा आणि आपल्या घरी काही चोरी झाले काय, किती तोळ सोनं वगैरे काय गेलंय, काय ऐवज गेलाय आपल्या चोरीमध्ये?
माझं नाव सत्यनारायण श्रीनिवास दायमा आहे. मी भोकरदन रोड, सकलेचा नगर इथला 118 नंबर प्लॉटमध्ये माझं घर आहे. इथला मी रहिवासी आहे. माझ्या मिसेसची तब्येत खराब असल्यामुळं आम्ही हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट केलं. 3 दिवस इथं घरी रात्री कोणी नसताना आम्ही ये जा करत होतो, पण रात्री तिथं थांबणं शक्य नव्हतं. मी हॉस्पिटलला थांबत होतो. तर शुक्रवारी रात्री सकाळी 3-4च्या दरम्यान आमच्या इथं चोरी झाली. त्याच्यामध्ये 5 तोळे सोन्याचा तुकडा होता, 250 ग्रॅम चांदीचा गोळा होता, 1.5 तोळे सोन्याची पोत होती आणि 3.5 लाख रुपये कॅश होती व एक चांदीची पायजब होती. असं सगळं मिळून एक 9 ते 10 लाखापर्यंतचा ऐवज आमचा चोरीला गेलेला आहे. ती कंप्लेंट आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. त्याचा FIR झालेला आहे.
अपेक्षा काय आहे?
आम्हाला पोलीस स्टेशनमधून ही अपेक्षा आहे की आमचा जो गेलेला माल आहे, चोरांना लवकर पकडून आमचा माल लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करावे ही विनंती.
जालना जिल्ह्यातील कुंभेफळ भागात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी करण्याकरिता आमदार अर्जुन खोतकर यांनी थेट शेतात जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली आहे. यावेळी उपस्थित शेतकरी बांधवांशी बोलताना आमदार अर्जुन खोतकर म्हणाले की निसर्गाचा कोप झालाय, मात्र घाबरून जाण्याचे कारण नाही. आपण एकमेकांच्या साथीने या संकटाचा सामना करू. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करण्यात येईल, अशा शब्दात ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांना त्यांनी धीर दिलाय. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, युवासेना तालुका प्रमुख राहुल गवारे, सरपंच विठ्ठल गवारे, सरपंच हरीश पठाण, ग्रामपंचायत सदस्य संदीप मस्के, रमेश काटकर, दिनेश वाहुळ, तंटामुक्ती अध्यक्ष ईश्वरप्पा काटकर, चेअरमन भरतराव हिंगणे, महादू काटकर, महादू परळकर, बंडू गवारे, राजू गवारे तसेच शेतकरी बांधव, युवासेना, शिवसेना पदाधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ, काय सांगणार की आज जालना जिल्ह्यात आणि मराठवाड्यात संपूर्ण ठिकाणी मुसळधार पाऊस बरसत आहे. तुम्ही देखील कुंभेफळ या ठिकाणी जाऊन गुडघ्या इतक्या पाण्यात पाहणी केलेली आहे, काय सांगणार?
खरं तर आज सकाळी 9 वाजता मी कुंभेफळ या गावामध्ये होतो आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे. गावातल्या लोकांना बाहेर पडता येत नाही. मी स्वतः कमरा एवढ्या पाण्यातून त्या ठिकाणी गावामध्ये गेलो. माझे व्हिडिओ तुम्हाला आहेत, दाखवतो, तुम्ही बघितलं, तुम्ही पण बघितलेले आहेत. आणि तेही 50 माणसं एकमेकाला धरून आम्ही त्या ठिकाणी गावात गेलो. त्या गावाचा रस्ता पूल मीच केलेला आहे, परंतु आता अतिवृष्टी झाल्यामुळं त्या गावातल्या लोकांची मागणी पुलाची, ती पुलाची मागणी तातडीने मी मंजूर करतो. शेतपिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकांची मागणी आहे की सरसगट त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे, ही मागणी आणि ही मागणी निश्चितपणे पूर्ण केलं जाईल.
हो, सरसकट नुकसान भरपाईची मागणी होती शेतकऱ्याकडून.
राज्यामध्ये
हो, 100% सरसकट नुकसान भरपाईची मागणी होते आणि ती 1-2 नाही, सर्व शेतकरी मागणी करतात आणि मला असं वाटतं की सरकार यामध्ये निर्णय घेईल.
राज्याचे कृषी मंत्री यांनी तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांना सरसकट पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र राज्यात अद्यापपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तुमची भूमिका काय असेल?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही. मुख्यमंत्री महोदय या सर्व पंचनामे पाहून करू असं म्हणले. मला असं वाटतं की 1-2 दिवसामध्ये हे होईल.
आपली काय भूमिका असणार
हां, माझी तर 100% भूमिका आहे की सरसकट पंचनामे झाले पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे हो राज्यभरात.
ओला दुष्काळ संदर्भात राज्यभरात? Thank you.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.